एकमेकांच्या अनुभवातून आपण काहीतरी मार्ग शोधू शकतो, हे मात्र नक्की आहे. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी निमित्त 6 मे रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील चौंडी इथं होणारी मंत्रिमंडळाची विशेष बैठक केवळ ऐतिहासिकदृष्ट्या नव्हे, तर शेतकरी वर्गाच्या दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. गेल्या अनेक महिन्यांपासून शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा संपूर्ण राज्यात गाजत असून त्याबाबत सरकारकडून सातत्यानं होत असलेल्या टाळाटाळीमुळं शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर निर्माण झालाय. त्यामुळे अनेकांच्या नजरा आता या विशेष बैठकीकडे लागल्या असून मात्र या बैठकीतून खरोखरच कर्जमाफीची घोषणा होणार का, की केवळ चर्चा आणि आश्वासनांपुरताच हा मुद्दा मर्यादित राहणार, याविषयी मोठा संभ्रम आहे. राज्यातील सत्ताधारी महायुती सरकारनं निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जोरदार आश्वासनं दिली होती. जाहीर सभांमधून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उघडपणे कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. मात्र निवडणूक संपल्यानंतर आणि सत्ता स्थापनेनंतर त्यांच्या भूमिकेत बदल दिसून आला. आता सरकार कर्जमाफीच्या मुद्द्यावर सावध आणि अस्पष्ट भूमिकेत असल्याचं जाणवतंय. काही आठवड्यांपूर्वी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी जाहीर केलं होतं की ते मंत्रिमंडळ बैठकीत कर्जमाफीचा मुद्दा मांडतील. परंतु त्यानंतर त्यांनी झालेल्या दोन मंत्रिमंडळ बैठकीत या विषयावर कोणतीही ठोस चर्चा झाल्याचा संकेत मिळाले नाही. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता वाढलेली आहे आणि सरकारच्या हेतूंवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकत्याच दिलेल्या एका वक्तव्यात म्हटलंय की त्यांनी कर्जमाफीचं कोणतंही आश्वासन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलं नव्हतं. त्यांचं हे विधान म्हणजे एक प्रकारे आधीच्या प्रचारात दिलेल्या वचनांचा निषेधच असल्याचं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. या भूमिकेमुळे सरकारचा कर्जमाफीबाबतचा अनास्थावादी दृष्टिकोन अधोरेखित होतो, हे यातून स्पष्ट होतंय की सरकार आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा राजकीय गरजेनुसार हाताळत आहे. कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांची ही उदासीनता विरोधी पक्षांनी आणि शेतकरी संघटनांनी जोरदारपणे हेरली आहे. काँग्रेसचे नेते सतीश पाटील यांनी राज्य सरकारवर टीका करत म्हटलंय की जर कर्जमाफी निवडणुकीच्या तोंडावरच केली जाणार असेल तर तात्काळ निवडणुका जाहीर करा. त्यांचा आरोप आहे की सरकार केवळ राजकीय फायदा बघून शेतकऱ्यांचा उपयोग करतोय. या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय किसान सभेनं चोंडी येथील मंत्रिमंडळ बैठकीत सरकारला निवेदन सादर करण्याची तयारी केली आहे. या निवेदनात शेतकरी कर्जमाफीची तात्काळ अंमलबजावणी, पीएम किसान योजनेच्या रकमेत वाढ आणि लाडकी बहीण योजनेतील वचनपूर्ती अशा महत्त्वाच्या मागण्या करण्यात येणार आहे. त्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की जर हे निवेदन गांभीर्यानं घेतलं गेलं नाही तर उग्र आंदोलन छेडण्यात येईल. शेतकरी सध्या पीक खर्च, नफा आणि बाजारभाव यामधील तफावतींमुळे मोठ्या संकटात आहे. वाढलेलं बियाणे, खत, कीटकनाशकांचे दर, मजुरीचे खर्च आणि त्या मानानं न मिळणारा उत्पादन खर्चाचा मोबदला या सगळ्यांमुळे अनेक शेतकरी कर्जबाजारी झालेले आहेत. शेतकरी आत्महत्या करणाऱ्यांचे प्रमाण काही दिवसात जिल्ह्यात अजूनही चिंताजनक आहे. अशा वेळी ती कर्जमाफी ही फक्त राजकीय आश्वासन नव्हे, तर ती शेतकऱ्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न बनलेली आहे. पण या उलट सत्ताधाऱ्यांची प्राथमिकता सामाजिक योजनांच्या वितरणावर अधिक आहे, जसं की लाडकी बहीण योजना. या योजनेसाठी पीक विमा योजनेतील निधी वळवण्यात आल्याचीही माहिती समोर आली आहे. त्यावरून सरकार शेतकऱ्यांच्या हितापेक्षा राजकीय लोकप्रियता अधिक महत्त्वाची असल्याचं मानत आहे, असा आरोप होतोय. चौंडी येथील मंत्रिमंडळ बैठक ही विशेष असून तिचं औचित्य साधून ऐतिहासिक व्यक्तिमत्वाच्या सन्मानासाठी आहे. मात्र या बैठकीत खरोखरच शेतकरी हिताचे निर्णय होतील का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सरकारच्या आतापर्यंतच्या धोरणांवर नजर टाकल्यास ही बैठक प्रामुख्यानं स्थानिक विकास आणि जलसिंचन प्रकल्प, औद्योगिक वसाहती, महापुरुषांच्या पुतळ्यांसाठी निधी यांसारख्या विषयांवर केंद्रित असणार आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसारख्या महत्त्वाचा मुद्दा पुन्हा एकदा बाजूला पडण्याची शक्यता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्यातील शेतकरी संघटनांनी सरकारकडे फक्त आश्वासन नव्हे, तर कृतीची मागणी केली आहे. गेल्या 6 महिन्यातील राजकीय भाष्य, आर्थिक वितरण आणि धोरणात्मक निर्णय यांचा मागोवा घेतल्यास सरकारनं निवडणुकीपूर्वी केलेली आश्वासनं विसरून दिली असल्याचं स्पष्ट दिसतंय. निवडणुकीपूर्वी कर्जमाफी हमी ही घोषणा जितक्या जोमात करण्यात आली, त्याच जोमानं आज अंमलबजावणी न झाल्यामुळं ही घोषणा निव्वळ राजकीय सोंग ठरतीये. सरकारनं आता तरी याबाबत स्पष्ट भूमिका मांडली पाहिजे. शेतकऱ्यांना आधार देणं हे केवळ निवडणुकीपुरतं मर्यादित न राहता दीर्घकालीन धोरणात्मक निर्णयांमधून दिसलं पाहिजे. चौंडी येथील बैठक ही शेतकऱ्यांसाठी एक संधी ठरू शकते, पण ती संधी ही केवळ प्रतिकात्मक ठरू नये हीच अपेक्षा. अन्यथा ही बैठक निव्वळ औपचारिकता आणि घोषणा पुनरावृत्ती ठरेल, ज्याचा शेतकऱ्यांना उपयोग नाही, केवळ अपेक्षाभंग होईल. निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना गोड गोड आश्वासनं आणि निवडून आल्यानंतर मात्र सरकारनं रंगच बदललाय का? पीक विमा, कर्जमाफी, अनुदान, आधार योजना सगळ्यांचं बजेट आता लाडकी बहीण योजनेकडे वळवलं जात आहे का? मग प्रश्न असा पडतो, शेतकरी आता सरकारसाठी दुय्यम ठरत चाललाय का? निवडणुकीच्या आधी ज्याचं मत हवं होतं तो शेतकरी आणि निवडणुकीनंतर ज्याला पैसे द्यायचे ती लाडकी बहीण. शेतकरी तर अजूनही कर्जात, हवामानाच्या संकटात, बाजारभावांच्या भोवऱ्यात अडकलेला आहे. सरकारनं सोंग घेतलं तरी चालेल, पण शेतकरी मात्र सोंग घेऊ शकत नाही, हे मात्र 16 आनं खरं आहे. त्याला जगावं लागतं, राबावं लागतं. तुमचं मत काय? शेतकऱ्यांबाबत सरकारची भूमिका योग्य आहे का? तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.